हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर ही फिश कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली? ही येत आहे माझ्याकडे. येस, आमच्याकडे. मी मस्तपैकी पलंगावर आराम करत आहे आणि हलवा फिश माझ्याकडे मस्त फ्राय होऊन आलेली आहे. तर ती कशी आली, त्याची रेसिपी कशी झालेली आहे आणि ती कोणी केलेली आहे आणि आम्ही मस्त लेडीज अशा छानशा झोपा काढून, म्हणजे लेडीज आहे आम्ही, झोपा काढतोय तरी आमच्याकडे आयती फिश चालत आलेली आहे, ती पण फ्राय केलेली. ती कशी, कोणी केली आणि कशी केली, त्याची रेसिपी कशी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा. तर चला व्हिडिओला मी आता सुरू करते. तर यांना आपण ओळखतात का? ऑब्व्हियसली ओळखतातच. या आधीच्या व्हिडिओमध्ये खूप वेळा यांना तुम्ही पाहिलं आहे. ती म्हणजे आहेत माझे मिस्टर आणि माझे मिस्टर फिश फ्राय बनवण्यामध्ये एक नंबर आहेत. तर आता इथे फिश छान प्रकारे त्यांनी धुवून घेतलेली आहे, वॉश करून घेतली आहे. त्यानंतर त्यावर मस्त खट्टा मिठ्ठा आंबट चिंबट असा लिंबू पिळून त्यांना मस्त गार्निश करण्यासाठी आता ठेवून देणार आहेत. अरे अरे थांबा हा एक मिनटं. अजून त्यांनी यावर टाकला आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट, लिंबू हे दोन्ही इंग्रेडियंट छानपैकी फिशला चारी बाजूनी लावून घेतलेले आहेत.
आणि आता चला बघ, आता मॅग्नेट होईपर्यंत, फिश चांगली मॅग्नेट होईपर्यंत इथे नंतर घेतली आहे मसाल्याची तयारी करायला. तर त्यामध्ये त्यांनी घेतला पहिल्यांदा मि लाल मिरची, नंतर हळद आणि मीठ. कॅमेरामॅन कुठे चालला? कॅमेरामॅन, अरे आम्हाला फिश बघायची आहे, कॅमेरामॅन म्हणत आहे. म्हणजे जसं काही माझा भाऊ. मी आज व्हिडिओ बिलकुल शूट करत नाही आहे, मी झोपा काढते, तुम्हाला मी आधीच सांगितलेलं. आणि त्यानंतर इथे घेतला आहे इथे फिश फ्रायचा मसाला आणि त्यामध्ये मस्त असा खड्डा केला <laughs> आणि त्यावर टाकला आहे लिंबू. आणि त्यानंतर यांनी काय केलं आहे बरं, कारण मी नव्हते ना तिथे बघायला, आत्ता मी जे बघणार तेच तुम्हाला सांगणार आहे. इथे त्यानंतर टाकलं आहे थोडंसं पाणी, जो ड्राय मसाला होता तो त्यांनी घेतला आहे ओला करून. आणि तवा बसला आहे आता मस्तपैकी गॅसवरती तापण्यासाठी. तवा तापेपर्यंत इकडे मिस्टरांनी केलेलं जे मिश्रण होतं ना ते मस्त मसाल्याला लावून घेतलेलं आहे छानपैकी. चारी बाजूनी तो मसाला आपल्याला फिशला लावून घ्यायचा आहे. I hope तुम्हाला ह्या भाषेमध्ये फिश फ्राय कशी करतात ते समजत असेल. आज जरा वेगळ्या पद्धतीने माझं व्हॉइस ओव्हर करणं चाललेलं आहे. ते इथे आता स दोन दोन तरी फिशला त्याने लावून घेतलेला आहे मसाला. परत कॅमेरामॅन कुठे चालला आहे, कॅमेरामॅनला समजतच नाही आहे. ओ आम्ही झोपा काढतो हे दाखवण्यासाठी कॅमेरामॅन आलेला आहे. चक्क घरातल्या लेडीज मस्त आराम करता आहेत आणि घरातला जेंट्स फिश फ्राय बनवत आहे ना. नंतर यांनी घेतला इथे असा छानसा जाडसर रवा, कारण की क्रंची क्रंची झाल्या पाहिजे ना फिश त्यामुळे. आणि त्यामध्ये नंतर टाकला एक टिक्का मसाला. त्यानंतर पुन्हा हे हळद टाकत आहेत, त्यानंतर टाकली आहे थोडीशी मिरची आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आणि किचन प्लीज इथे इग्नोर करा, कारण की माणूस किचनसमोर काम करतोय ना, त्यामुळे मग किचनवरची जे जे काही डर्टीपणा किंवा घाण दिसत असेल ती प्लीज इग्नोर करा. त्यानंतर आपला इथे तवा छानसा असा कडक तापल्यानंतर मिस्टरांनी यावर टाकलं आहे तेल. आणि तुम्ही डीप फ्राय पण करू शकता आणि शालो फ्रायसुद्धा फिश करू शकता. आणि ही फिशचं नाव आहे हलवा फिश. हलवा फिश इथे घेतलेला आहे. त्यानंतर रव्यामध्ये त्यांनी छान डीप करून घेतला आणि तव्यावरती जे तेल गरम झाले त्यावरती फिश त्यांनी फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहे. तर समजले आहे का तुम्हाला रेसिपी? समजली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
टेस्टिंगच्या फिश होईपर्यंत बाकीच्या फिशलासुद्धा इथे जो मसाला आपण तयार केलेला आहे ओला मसाला, तो सर्व काही स फिशला लावून घेत आहेत, कारण बाकी तव्यावरच्या फिश होईपर्यंत तो मुरतो ना फिशमध्ये मसाला, त्यामुळे सर्व फिशला आता लावून घेत आहे. कॅमेरामॅन पुन्हा बेडरूममध्ये आलेले आहेत आणि पुन्हा दाखवत आहेत की लेडीज सगळ्या कशा आराम करत आहेत. मी तर माहेरी आलेली बाबा, मी तर आराम करणारच ना. तर आता इथे बघा तुम्ही फिश तयार झालेले आहेत आणि इथे प्लेट पण अशी मस्तपैकी सजवण्यात आलेली आहे. आणि हीच प्लेट आता आमच्याकडे येत आहे, येत आहे, येत आहे आणि आली आहे फायनली फिश फ्राय आमच्यापर्यंत. मस्त ताणून दिल्यानंतर, झोप झाल्यानंतर छानशी आयती फिश अशी आलेली आहे ना, तर ती खाण्याची मजाच वेगळी आहे. तर आज घरातल्या लेडीजला मस्त कामाला की सुट्टी होती, कामाला म्हणण्यापेक्षा किचनच्या कामाला सुट्टी होती. आणि इथे आता मिस्टरांच्या हातची फिशचा आनंद सर्वजण घेत आहे. मला तर त्यांच्या हाताची टेस्ट तर माहितीच आहे, कारण मी घरी असले ना की मी कधीच फिश फ्राय करत नसते, तेच करत असते, कारण त्यांच्या हाताला प्रचंड अशी टेस्ट आहे, छान ते फिश फ्राय करत असतात. इथे खूप छान अशी टेस्ट लागतीये. कॅमेरामॅन पुन्हा खिडकीच्या बाहेर गेलेले आहे, त्यांच्या घराचा नजाराच त्यांना दाखवायचा असतो की घरातला बाहेरचा व्ह्यू कसा दिसतो ते. आणि इथे फिशला पुन्हा आता इथे पुन्हा बघा, पुन्हा दुसऱ्या प्लेट तयार करायचं काम चालू आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? मस्तपैकी आयती फिशची मजा मी माहेरी आल्यानंतर घेतलेली आहे आणि अजून दोन तीन दिवस मी माहेरी असणार आहे, तर यापुढचे ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू करा. असेच वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर छोट्या बच्चा कंपनीने पण फिशवर ताव मारलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण. श्री स्वामी समर्थ.